अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात चार प्रमुख यात्रासह इतर वेळीही येणाऱ्या भाविकांचा ओघ मोठ्या प्रमाणात वाढलाय. भूवैकुंठ म्हणून भाविक येथे श्रद्धेने येतात. जिथे जागा मिळेल तिथे आपली चारचाकी वाहने पार्क करतात. अनवाणी पायाने चंद्रभागेचं दर्शन घेतात. भक्त पुंडलिकाचे दर्शन घेतात आणि थेट श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी बारीला लागतात. स्वतःच्या अथवा भाड्याने घेतलेल्या चारचाकी वाहनातून येणाऱ्या भाविकांची ही कथा. मात्र याच चारचाकी वाहनातून विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना येताना अनेक वेळा वाहतूक शाखेच्या पोलिसांना सामोरं जावं लागतं. तर शहरात प्रवेश करताच हातात पावती पुस्तक घेऊन येत थांब म्हणत गाडी अडवून नगरपालिकेची आरोग्य व्यवस्था व पार्किंगची फी वसुलीचे पावती पुस्तक पुढे करणारे अनेक वसुली कामगार आडवे येत असल्याचं चित्र मागील काही वर्षात दिसून येत होतं. खरे तर प्रशासनाने शहरातील पार्किंगची ठिकाणे, वाहनतळ असलेल्या ठिकाणी पार्किंग फी, आरोग्य कर वसुली केली तर एक वेळ समजू शकतो, पण शहरातील अगदी एखाद्या मठासमोर, धर्मशाळेसमोर थांबलेल्या वाहनांकडूनही ही फी हट्टाने जबरदस्तीने वसूल केली जात असल्याचे अनेक वेळा दिसून आले. अगदी शहरात प्रवेश केलेली पंढरपूरच्या जिल्हा सत्र न्यायाधीशाची गाडी अडवून पार्किंग फी वसुलीचे पावती पुस्तक समोर केल्यानंतर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यास झापले देखील आहे. भाविकांना होणारा त्रास लक्षात घेत अक्कलकोट नगरपालिकेने अशा प्रकारे पार्किंग व आरोग्य कर फी वसुली बंद केली होती. याचेच अनुकरण करीत दीड वर्षापूर्वी पंढरपूर नगरपालिकेने हाच निर्णय केला घेतला होता. मात्र आता वारकऱ्यांचे धूळखात पडू लागलेले पुतळे रस्ता दुभाजकावर उभारून आपण वेगळं काहीतरी करत आहोत असे चित्र निर्माण करू पाहणाऱ्या नगरपालिका प्रशासनाने पुन्हा एक वर्ष कालावधीचे यासाठी टेंडर काढलेले आहे. वास्तविक पाहता नगरपालिकेचे यात्रा अनुदान मागील वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाच कोटीवरून दहा कोटी केले. शहरातील रस्ते काँक्रीटीकरण करण्यासाठी दहा कोटी दिले. आता नगरपालिका प्रशासन नक्की कुणाला पोहोचण्यासाठी आणि कमिशन खाण्यासाठी पार्किंग फी व आरोग्य कराचा वसुलीचे टेंडर काढत आहे, ही बाब मुख्यमंत्र्यांना माहिती आहे का, असाच प्रश्न उपस्थित होतोय.
मंदिर समितीच्या सदस्यपदासाठी माऊलीची पालखी अडवल्याने बदनाम झालेले वारकरी फडकरी संघटनेचे पदाधिकारी दुर्गंधीयुक्त घाण पाण्यात येथे येणारे भाविक स्नान करीत असताना पाहूनही मौन बाळगत आले आहेत. तसेच मौन या पुन्हा सुरू होत असलेल्या आरोग्य कर व पार्किंग फी वसुलीबाबत बाळगणार का, असाच प्रश्न आता उपस्थित होतोय.